घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या MIDC Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. फिजिन्स furniture mall, Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईनमध्ये. आमच्या प्रशस्त शोरूममध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. EMIची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, 10 वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P50, MIDC Kudal, Sindhudurg. Mobile number 9605315715 आणि 9325108501.
विधानभवनातील राड्यानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घेतला मोठा निर्णय. अधिवेशन काळात आमदारांसह त्यांच्या PA आणि शासकीय अधिकाऱ्यांनाच विधानभवनात प्रवेश असेल. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या समर्थकांमध्ये काल विधानभवनात राडा झाला होता. या घटनेत महाराष्ट्राची मान शरमेनं खाली गेली. या मारहाणीचे तीव्र पडसाद उमटले. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अधिवेशन काळात विधिमंडळाचे सदस्यांसोबत विधानभवनात त्यांच्या PA आणि शासकीय अधिकाऱ्यांनाच प्रवेश देण्यात येईल. अन्य कोणालाही विधानभवनात प्रवेश दिला जाणार नाही, अशी घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. विधानभवनात काल घडलेला प्रकार अतिशय वाईट होता. याआधी विधानभवनात असा प्रकार कधीही घडलेला नव्हता. विधानभवनाची प्रतिष्ठा राखण्याची जबाबदारी सगळ्या सदस्यांची असल्याचं म्हणत विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांनी उपस्थित आमदारांचे कान टोचले. यापुढे आमदारांसह केवळ त्यांचे PA आणि शासकीय अधिकाऱ्यांनाच विधानभवनात प्रवेश असेल, असे नार्वेकर म्हणाले. त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांना दिलगिरी व्यक्त करण्याच्या सूचना दिल्या. यानंतर दोन्ही आमदारांनी घडलेल्या प्रकाराबद्दल दिलगिरी व्यक्त केली.
हे प्रकरण अत्यंत गंभीर असून विधिमंडळाची उच्च परंपरा आणि प्रतिमा राखणे हे आमदारांचे कर्तव्य आहे, असे नार्वेकर यांनी सांगितले. त्याचबरोबर या प्रकरणानंतर संसदेच्या धर्तीवर आमदार नीतिमूल्ये समिती स्थापन करण्याचा विचार सुरू असून त्याबाबत एक आठवड्यात निर्णय होईल, असे नार्वेकर यांनी सांगितले. त्याचबरोबर अधिवेशन कालावधीमध्ये विधिमंडळ परिसरात सदस्य, त्यांचे अधिकृत पीए, अधिकारी यांनाच प्रवेश दिला जाईल, अन्य प्रवेश दिले जाणार नाहीत. मंत्र्यांनी अधिवेशन कालावधीमध्ये ब्रीफिंग हे मंत्रालयात घ्यावे, असे स्पष्ट निर्देश विधानसभा अध्यक्षांनी दिले आहेत. कोणत्याही अभ्यागतांना प्रवेश दिला जाणार नाही, असे अध्यक्षांनी स्पष्ट केले. No.1 Nirdhar News, Mumbai.